आ, काम करणारी मंडळी आहे ओळखत होतो त्यांचा पत्ता विचारला का तुम्हाला आताचा कुठे आहेत भेटत का नाही या संदर्भात चौकशी मला एवढंच विचारलं ओळखत होतात हो ओळखत होतो जिल्हा अध्यक्ष असले म्हणून सगळेच मला ओळखतात विष्णू टाटे यांच्या संदर्भात नाही त्यांना आम्ही पक्षातून काढून टाकल कराडला तुम्ही ओळखत होता तर कशा पद्धतीने ओळखत होता आहे तू जर काही घटना घडली समजा तर तुम्ही ह्या पत्रकारांना कशा ओळखता आता मैत्री आपण असं काही गावात त्यांच्यावर जे काही आरोप व्हायला लागले त्या संदर्भातली पूर्वी तुम्हाला काही कल्पना होती का ते तुमच्या पार्टीच्या काही पदावरती होते का त्या संदर्भात नाही नाही ते पार्टीच्या कुठल्याही पदावर नव्हते कशी मैत्री होती तुमच्या दोघांची नाही ते साहेबाचे पी आर ओ होते पब्लिक रिलेशन ते ठेवत होते आणि मीच काय सगळे जात होते त्यांच्याकडे तुम्ही तिथं आपली भेट झाली तुम्ही येत होता सगळे आलो त्यांच्याकडे म्हणजे सगळेच पत्रकार असतील सगळे जी एक समाजात काम करणारा माणूस म्हणून येणारच ना पी आर तुमचं त्यांचं काय बोलणं व्हायचं पी आर ओ असल्यामुळे त्यांचे प्रश्न कोण्या गावाला रस्ता नाही पाणी नाही घरकुल नाही हेच प्रश्न अधिकाऱ्यांनी काय काय विचारलं सीआयडीचे होते इतर कोणते होते काय चौकस नाही त्यांनी मला विचारलं तुम्ही त्यांना ओळखत का मी ओळखत होता ओळखत होतो ना म्हणलं किती दिवस तुम्ही त्यांना ओळखत होता तुमची काही मैत्री वगैरे ला अध्यक्ष झाल्यापासून ओळखत होतो तेव्हापासून ते त्यांच्यावरचे आता काही आरोप वगैरे व्हायला लागलेले आहेत त्या बाबतीत तुम्हाला काही कल्पना होते का नाही नाही कल्पना कशाला कल्पना असेल त्याची आपल्याला काय कल्पना कोणाची आरोप आता तुम्हाला लातूरवरून पोलिसांनी बोलवलंय कुठून बोलवलंय काय लातूर वरून नाही मी गावाकडे होतो मला म्हणले असं असं तुमची चौकशीचा भाग म्हणल्यानंतर मी जिल्हा अध्यक्ष आहे माझी जबाबदारी आहे जे जे काही मला माहिती आहे ते मी सांगितलं पाहिजे माझी ओळख होती का होती मी धनंजय मुंड्यांचा अजित पवारांच्या गटाचा मी जिल्हा अध्यक्ष आहे त्यानं बोलवलं असेल पण नाही दूध का दूध पाणी का पाणी आता पोलीस चौकशी करतील त्याच्यातून जे निष्पन्न होईल आणि जे कोणी आरोपी आहेत त्यांना सरकार शिक्षा देणारच आहे त्याच्यामुळे तुमचा बोलणार होत आहे का तसं काय किंवा या प्रकरणाच्या नंतर कधीपासून संपर्क तुटला तुमचा नाही नाही माझी त्यांची भेट एक महिन्याखाली झाली होती त्याच्यानंतर संपर्काचा काय मी